Good morning all. मी रुपाली अडके, मी इचलकरंजीहून आहे. बाय बॅकग्राऊंड मी PHARMACIST आहे. मी ह्या शतायुषी फॅमिलीला जॉईन होऊन अठरा जुलैला तीन वर्ष झाली. अठरा जुलै दोन हजार तेवीस बावीस तेव्हाची रुपाली आणि आत्ताची रुपाली ह्यामध्ये फार फरक आहे. फार म्हणजे शंभर टक्के थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये माझ्या आयुष्यामध्ये फरक पडलेला आहे. कारण त्याच्या आधी माझे वरचेवर हेल्थ इश्यूज होते. वाढलेलं वजन हे सगळ्यात महत्त्वाचं कारण होतं, हे कळत होतं, पण त्यासाठी काय करायला पाहिजे ते बरेचसे प्रयत्न मी करत होते, पण त्यात मला काही यश मिळत नव्हतं. आणि वरचेवर आजारी असायचे, वरचेवर मला जॉईंट्स पेन, परत मला Slip Discचा प्रॉब्लेम आहे, शुगर होती, Thyroid होता, त्याचबरोबर Varicose Veinचा प्रॉब्लेम होता. ह्या सगळ्या प्रॉब्लेम्सना घेऊन औषधं खात, कारण स्वतः औषधं विकत होते आणि खात पण होते. आणि असं वाटत होतं की ओके, मी ओके आहे, असं मी स्वतःला मानून चालत होते. आणि अशा ह्या सगळ्यामध्येच माझं लाईफ चालू होतं. आणि मिलिंद भाऊजींनी जे स्वतःवर काम केलं त्यानंतर त्यांच्यामध्ये झालेला बदल बघून असं एक वाटत होतं की आपण पण करावं, ते वरचेवर सांगत होते, पण मी स्वतः इतकं लक्ष दिलं, म्हणजे असं वाटायचं की आपण एवढं सगळं करतोय, काय होत नाही, ह्याच्यानी काय होणार आहे, म्हणून थांबायचे परत. पण ताई म्हणाल्या की नाही, तू करायलाच पाहिजे. आणि सविता ताईंनी अगदी जबरदस्ती केल्यासारखं केलं आणि मी ह्या फॅमिलीला जॉईन झाले. आणि खरंच माझं आयुष्य तिथून खूप छान बदललं. मॉर्निंग फ्युएल स्टेशन असून दे, योगा असून दे, ह्या सगळ्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये खूप बदल घडले. मी पॉझिटिव्ह झाले. सगळ्यात पहिल्यांदा हा माझ्या मनामध्ये फरक पडला की मला वाटायचं की योगानी काय होणार आहे, योगानी वजन कमी होणार आहे का, पण योगानी खरोखरच माझं वजन कमी झालं, माझी बॉडी एकदम छान झाली. आत्ता सुद्धा मला एवढं छान फील होतंय की म्हणजे परवा आमचं रियुनियन झालं टेन्थ बॅचचं. <coughs> सगळ्या सगळ्या माझ्या स्कूलमेट्स मला विचारत होते की तू जशी शाळेत होतीस तशीच आत्ता पण कशी दिसतीस. आणि ते ऐकल्यानंतर फार मस्त फील झालं. असं वाटलं की खरंच आपण ह्या फॅमिलीमध्ये येऊन स्वतःमध्ये हा जो बदल केलेला आहे तो खरंच कुठेतरी त्या दिवशी मला स्वतःचं कौतुक वाटलं. आणि मी खूप म्हणजे त्या दिवशी अशी हवेत होते की बाबा होय, खरंच एवढ्या वर्षांनी भेटल्यानंतर, म्हणजे आम्ही एकतीस वर्षांनी रियुनियन केलेलं होतं. आणि त्या दिवशी मला एवढे सगळे अप्रिसिएट करत होते की तू खरंच छान दिसतेस, तू खरंच सुंदर दिसतेस, तशीच दिसतेस शाळेत होतीस तशी. आणि ते फिलिंग खूप छान होतं. खरोखरच शतायुषी फॅमिलीला जॉईन होऊन जे फ्युएल इंटेक असेल किंवा आपलं जे लाईफस्टाईल असेल, जे काही खाणं पिणं किंवा पूर्ण दिवसभराचं जे शेड्यूल होतं ते माझं चेंज झालं. आणि त्यामुळं माझा व्हेरिकोजचा प्रॉब्लेम नाईन्टी नाईन पर्सेंट कमी झाला. माझ्या गोळ्या माझ्या डॉक्टरांनी बंद केल्या आणि खूप छान हेल्दी आणि हॅपी लाईफ मी आत्ता जगत आहे. Thank you.
येस, चलो जोरदार क्लॅप करणार आहोत आपण. कारण का की अ, उभा राहून दिवसभर काम करायचं, कारण घरातलं पण काम, मेडिकलमध्ये पण किती किती क- त्यांनी काय काय किती तेल लावलेत ते माहिती नाहीत मिलिंद सर आणि ह्या आहेत ना अ, अं, Rupali ताई, हे भाऊजी आणि अ, मेहुणी, मेहुण्याची बायकोचं नातं आहे आणि त्यांच्यामुळे ना हे दोघांना पण चॅलेंज.
बोला. ते कोण मारलं?
कोण बोलायला लागलं मध्येच? बर, या दोघांना पण एवढे मोठे चॅलेंज ना, तर एकमेक कुठनं काय तेल आणि कुठनं काय हे सगळे एकमेकाला सांगायचे, एवढे चॅलेंजेस. पण खरंच वाटतं एवढं आपण करत असतो, एवढ्यानं फरक पडत नाही आणि यानं काय पडणार आहे. आणि लाईफस्टाईल बदलल्याशिवाय फरकच पडत नाही. रोज औषध घेऊन बीपीचा आणि शुगरचा जर फरक पडत नसेल तर आपण किती सॅटिस्फाईड असतो. रोज गोळी खायला लागलोय आणि गोळी चुकली की आपली शुगर वाढून दाखवत्या, तरी पण आपण डिपेंड राहतो. घ्यायला पाहिजे, पण त्याच्यासाठी कमी करण्यासाठी काहीतरी करायलाच पाहिजे ना, त्याचा शोध तरी घ्यायला पाहिजे. हेच करा किंवा तेच करा नाही. लाईफमध्ये कधीच प्रश्न पडत नाही. मी बीपीची गोळी खातोय तर मग माझा बीपी कमी का होत नाही? मी कंट्रोल राहतो म्हणतात, पण कमी नाही होत ना, रोजच घ्यावं लागतं. त्याच्यासाठी लाईफस्टाईल चेंज करावी लागते. ती ताईंनी, Rupali ताईंनी चेंज केली म्हणून Varicose Veinचा प्रॉब्लेम, Daibetes, त्यांना त्यांना पण जॉईंट पेन्स आणि एवढे प्रॉब्लेम सांगितले की नाही, एवढे सगळे प्रॉब्लेम्सवर जर फरक पडत असेल तर सगळ्यांनी आपण जे करायला लागलो त्याच्यावर श्रद्धा, त्याच्यावर विश्वास ठेवून जर आपण करायला लागलो ना तर खूप फरक पडतो. ओके सुषमा ताई, शॉर्ट मध्ये एक्सपिरियन्स काय आहे एवढा आहे? नाहीतर सुषमा ताईंनी हँडरेज दिलाय का? उद्याला घेऊया आपण. अरे ना, आता साठीच्या जवळ आलेले ना जरा थांबवायचं म्हणजे ना.
एक्सपिरियन्स केव्हा पण चालेल. एक्सपिरियन्स मला माहिती, मी खूप बडबडते मी.
ओके, मग उद्याला घेऊया.
आज फक्त छोटीशी कविता मॅम.
बर, ओके, बोला.
ಹೇಳ್ರಿ ಹೇಳ್ರಿ ಹೇಳಿ ಹೇಳ್ರಿ.
हेड रेड म्हणजे बोला बोला म्हणे, सांगा सांगा कविता. म्हणजे काही आहे की आपल्याला तर कॉम्बिनेशन होणार आहे कन्नड, हिंदी आणि मराठी. हळूहळू मग मिलिंद सर इंग्लिशवर येतील, डॉक्टर प्रसाद सर आणि मिलिंद सर. ओके, हा बोला.
नमस्ते, मी सुषमा वंजारी, सांगलीला राहते. एकच वाक्य बोलेल की लोक म्हणतात ना की गुडघ्यात पण मेंदू असतोय, तर मला खरंच तसं वाटतंय बरं का. माझं जसं वजन कमी झालं, जशी माझी गुडघेदुखी थांबली, तशी कदाचित माझा मेंदू आणि तल्लख झाला. आणि ह्या मेंदू तल्लख होण्यामध्ये कारणीभूत म्हणजे फक्त शतायुषी फॅमिलीचं मार्गदर्शन आणि सकस संतुलित आहार आहे. आणि मला छान छान काहीतरी लिहायला सुचायला लागलं आणि हे सुचलं ते सुचलं जाऊन दे, पण ही शतायुषी फॅमिली मला इतकं इन्स्पिरेशन द्यायला लागलं. माझे जे काही मित्र भेटतात जेव्हा आमच्या इव्हेंटमध्ये, हो मॅडम लिहित राहा बरं का, छान काहीतरी बोलत राहा बरं का, आणि त्याच्यासाठीच मी खरंच काहीतरी लिहित राहते. एक छोटंसं काहीतरी लिहिलंय ते सादर करते. ऐ खुदा, खुश नसीब है हम, जवानी में तो तारीफ करने वाले मिल जाते हैं, लेकिन हम ऐसे खुशनसीब इंसान हैं जिन्हें बुढ़ापे में जादुई चिराग शतायुषी मिल गया, जिसने राह दिखाई है. ऐसी राह पे चलते बुढ़ापे में भी तारीफ करने वाले मिल गए. कोई हमारी बाहरी दिखावे की तारीफ करता है, कोई हमारी अंदरूनी ताकत की तारीफ करता है, कोई हमारी कविता की तारीफ करता है, लेकिन हम तो तेरी इनायत की तारीफ करते हैं, जिसने हमारी मुलाकात शतायुषी शतायुषी से करवा दी. हम तो खुद को ढूंढते थे, ढूंढते ढूंढते इंसानियत के बंदों से मिल मिला दिया, जिसने हमारे जिस हमारी ताकत, हमारा हुनर हमें मिला दिया. Thank you.